घाटी दवाखान्यामध्ये पार्किंगवाल्यांची दादागिरी सुरू असल्याचे दिसून येत आहे. 5 रुपयांच्या पार्किंगचे 10 रुपये न दिल्यामुळे रुग्णाची गाडी पार्किंगच्या बाहेर काढत दादागिरी करत रुग्णाकडून 10 रुपये वसूलण्यात आले. हा प्रकार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या अधिष्ठातांसमोर येत नसावा तर नवलच असल्याचे म्हणावे लागेल. याविरुद्ध कठोर पावले उचलत घाटी रुग्णालयात उपचारार्थ येणाऱ्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकरवी अशा प्रकारे दबाव तंत्र वापरत दादागिरी करत पैसे उकळण्याचे काम बंद व्हायला हवे.
सुबह सुबह 10-5 रुपए का ऐसे किरकिर कर रहा, फुटा खींच रहा, काम करने वाले को बहस कर रहा हो.
आता याला म्हणलं पार्किंग किती आहे? मग 10 रुपये म्हणे. मग ठीक आहे, कोणी सांगितलं नाही म्हणते ते काढून घ्या म्हणतो डायरेक्ट.
हेलो दादा, वो खोलोगे पार्किंग गाड़ी निकालने?
स्टाफ आहे, बरोबर, थोडंसं समजून घ्यायचं आपण पण. तो 10-5 रुपयासाठी गाडी केला एकमेकामध्ये बोलणं
ते पार्किंग मध्ये जागा नाही.
कॉपी तर करतो मी. काय आणलो याला
होऊन जातं.
नाही नाही, जाऊ ना.
कॉपी तर काय आणतो मी खूप पडणार नाही आता, हे नाही आता होणार हेच का बोलणं ठीक आहे का?
कसं आता ते
हे बोलणं चांगलं आहे का?
अरे पढ़ना नहीं आता बोलने के बाद
आपल्या त्याला आता त्याला
आता
में बोलना.
नसं नाही असतं
हां.
अरे तो.
लिहिता वाचता.
मी राहायला इथंच आहे बरखेड गेटला, पण मी इथं ट्रीटमेंटसाठी आलो होतो.
कुठे? ओके. हां.
पण मी इथं गाडी पार्किंगला लावली.
हां.
गाडी पार्किंगला लावताना मी तिकडं बोर्ड पाहिला, तिकडं होते 5 रुपये.
हो.
हा सहजपणे 10 रुपये घेऊन राहिला.
ओके.
आणि मी त्याला विचारलं 10 रुपये काहून घेतो आहे?
हां.
ते म्हणे आमची मर्जी, आम्ही कॉन्ट्रॅक्ट सांगितलेले म्हणे, कॉन्ट्रॅक्ट आणि 10 रुपये घ्यायचे सांगितलेले. त्याला म्हणलं मी इथं दाखवा की कुठं लिहिलेलं आहे. तो म्हणतो हे नाही, हे वरती लिहिते म्हणे, हे डॉक्टरसाठी फक्त.
ओके. ओके.
मग आम्ही इथं करावं काय? मी त्याच्याकडून लिहून पण घेतलं की मागं 10 रुपये दे.
ओके.
तीन सहसा माझी गाडी बाहेर काढली आणि पार्किंगमध्ये जागा नाही म्हणून सांगितलं.
मग आता तू गाडी कुठे लावली?
गाडी मी तिकडं लावली.
ओके, 10 रुपये देऊन गाडी लावली.
हो.
तुझं नाव?
शिवाजी बावतकर.